नमस्कार मित्रांनो, आज आहे चौदा तारीख. आज बरोबर पाच वाजता निघालो मी कामावर, पण आज ओला मारणार आहे मी, उबेर नाही मारणार. का तर स्ट्राईक चालू आहे उबेरची, तर सहकार्य करायचं म्हणून ओला मारू आज. बघू आज ओलाव किती होते. बरोबर पाच वाजल्यात आता, बघू संध्याकाळपर्यंत किती होते. आत्ता झालेत सात वाजून त्रेचाळीस मिनटं आणि आपले पैसे झालेले आहेत सातशे एकोणीस रुपये. म्हणजे पाहिजे तेवढं काम तर झालं नाही. उबरला असतं तर अजून दोनशे तीनशे तरी जास्त झाले असते, पण ठीक आहे. चला आता नाश्ता करूया मस्तपैकी. आता नाश्ता केलाय आणि चालू बी केलंय बरं का. आणि चालू केलं की लगेच ट्रिप पडली मला. पण ओलाचा हिशोब असा आहे की ओलाने दिलेली ट्रिप घेतली तर आहे, तुम्हाला जर आवडत नसली आणि हुकिवली ट्रिप की ओला आपल्याला बी हुकिवतं. म्हणजे <laughs> कोणत्या सिस्टीमवर चालत हे काय माहिती, पण ओलाने जी ट्रिप दिली ती घेतली तरच आपल्याला म्हणजे कंटिन्यू ट्रिपा देतं. जर आपण जर पास स्किप केल्या ट्रिपात तर आपल्याला पण ती थांबून थांबून ट्रिपा देतं. त्याच्यामुळं ओलाची ट्रिप घ्यायची म्हटलं तर ते आपल्या पसंत नापसंतवर त्याचं काय घेणं देणंच नाही. तुम्ही जर ट्रिप हुकिवली तर तुम्हाला ते राईट हुकिवणार म्हणजे हुकिवणार. उबरला तसं एवढं जमत नाही, म्हणजे उबरचं आपण किती बी स्किप केला तरी ती वाजतच राहतं, तेवढं तरी बरं असतं. ओला तर वाजतच नाही कवर बी. आता काय सांगावं. तुम्ही आधी हा व्हिडिओ पहा.
Right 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 right. अरे क्या कर रहे हो भैया, स्टेशन जाना है.
आपका लोकेशन उधर दिखा रहा है, लोकेशन के हिसाब से चल रहा हूँ,
यार ये लंबा गिरेगा मेरे को.
लोकेशन के हिसाब से चल रहा हूँ मॅडम मैं.
शिट, बस छूटेगी मेरी.
हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर असं वाटत नाही की बुवा ओला कुठंतरी चुकत आहे का, तर इथं आम्हाला कंपन्या सांगत आहेत की तुम्हाला जे मॅपमध्ये दाखवते ते तो रूट फॉलो करायचा आहे. आणि कस्टमरला बी असं थांबलं तर काय अडचण नाही बुवा, रस्ता इकडून नाही माहिती आहे म्हणून आधीच सांगावं ना. नेमका सिग्नल क्रॉस झाल्याच्या पुढं right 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 मागून गाड्या आलेल्या असतात, जोरात जर अचानक राईट मारला तर राईटने येणारी गाडी आपला आरसा धडक धडकवते. आणि कस्टमरला त्याचं काय घेणं देणंच नसतं की बुवा मध्येच आता कंपनीने त्याला बी माहित असतं की बुवा कंपनीने मॅप दिलेला असतो, मॅपनुसार चालायचं असतं, पण उगाच जाणून बुजून काहीतरी करायचं म्हणून करायचं. यावर आरटीओने नाही तर कंपनीनेच काहीतरी ऍक्शन घेतली पाहिजे. का तर आता आम्ही जर जास्त काय बोललो तर कंप कस्टमर लगेच कंप्लेंट टाकतो, ड्रायव्हरचा स्वभाव आवडला नाही आणि लगेच कंपनी आम्हाला घोडा लावते. तर आरटीओने पण याच्यावर काहीतरी ऍक्शन घेतली पाहिजे. जर असं अचानक समजा कस्टमर जर म्हणत असेल राईट राईट राईट, तर मागच्या गाड्या जर मागचा ड्रायव्हर जर सावध नसेल तर शंभर टक्के तो ठोकतो आपल्याला. हे माझ्यासोबत म्हणजे अचानक वेळा असं झालं की कस्टमरला असं अचानक मध्येच काय बी सुचतं, वडापाव दुकान दिसतं, रुको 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 थोडा वडापाव ले लेता हूं, असं म्हणजे बऱ्याच वेळा झालं. आता हे रेकॉर्डिंग झालं रे कॅमेरामध्ये म्हणून चांगलं झालं, पण हे असं बऱ्याच वेळा होतं की बुवा कस्टमर असं अचानक काही पण हे करता येतं. आणि मी सुद्धा सांगतो मित्रांनो तुम्हाला की जर असं कस्टमर अचानक काय म्हटलं ना, अजिबात ते आपल्या हिशोबाने गाडी चालवायची, आधी आपली गाडी कंट्रोल करायची आणि मग त्याचं म्हणायचं का आपण वळून येऊ. पण आता सध्या म्हणजे समजून घ्या की बुवा त्याच्या त्यांना काय कळत नसतं, पण आपण जर अचानक राईट मारला तर राईटला येणारा माणूस त्याला अंदाज नसतो की बुवा ह्यो अचानक राईटला वळणार आहे, त्याच्यामुळे अचानक राईटला वळवायची नाही आणि अचानक ब्रेक सुद्धा दाबायचा नाही. एवढं सांगतो मी की कस्टमरला काय तसं बी काय डोक्याचा भाग नसतो, पण जर चुकून जर गाडी जर धडाकली तर ती लय मागात पडते आपल्याला. सगळेच कस्टमर असं नसतात, परत मी सांगतो, पण काय काय दलिंद्री असे असतात. आता ही मॅडम तिथं जाऊन मला दहा मिनिटं झाले जेव्हा कॅन्सल करायची तेव्हा ट्रिप ती आली आणि गाडीत आली की भैया जल्दी चलो जल्दी चलो मेरी बस है बस है. आता तिची आयला आता काय सांगू. तुम्ही म्हणता की बुवा आता व्हिडिओमध्ये मी आरटीओचं नाव का घेतलं, तर आरटीओचं नाव यासाठी घेतलं की बुवा ओला उबेरचा उबेरला आरटीओचा आशीर्वाद असल्याशिवाय ओला उबेर चालणार नाही. आणि आरटीओने जर नियमावली घालून दिली की बुवा जो लोकेशनवर रस्ता दिसतोय त्याच रस्त्याने ड्रायव्हरला जायचंय, असं जर आरटीओने ठरवून दिलं किंवा जर कस्टमरला रस्त्यामध्ये बदल करायचा आहे तर ते ऍपमध्ये ड्रॉपच ऍड करावं लागेल तरच रस्त्यामध्ये बदल होईल. असे जर स्ट्रिक्ट रूल करून दिला ओला उबेरला तर ओला उबेर नक्कीच त्या रूलला फॉलो करणार आहे. पण आरटीओ उभ्यानी पडलेलं ना ओला उबेर त्याच्यावर असं ओरफाटे डोक्याचं, आणि त्याचा तोटा आपल्याला होतो की बुवा आपण जर जास्त काय जर कस्टमरला बोललो की बुवा नाही नाही मी तिकडून नाही येणार, तर कस्टमर लगेच कंप्लीट टाकीत रॅश ड्रायव्हिंग किंवा काहीतरी काही पण टाकीत. ओला उबेरला वाटतं आमचे कस्टमर म्हणजे देवच आहेत काय नो, ते लगेच असं डोळे बंद करून कम ड्रायव्हरचा आयडी बंद करून टाकतात की बुवा ड्रायव्हरची चुकी नसताना सुद्धा बऱ्याच वेळा ड्रायव्हरचे आयडी बंद होते. ओला उबेर फोन सुद्धा करीत नाही साधं की बुवा काय झालं नेमकं. अजून एक ओलाचा हलकटपणा दाखवतो मी तुम्हाला, जरा ही रेकॉर्डिंग आहे का, एक मिनिट, ही रेकॉर्डिंग आहे का.
हॅलो शुभम.
हा येतोय सर.
येतोय ना?
हो हो.
जे पुणे पुणे स्टेशन आहे ना, समोरच कडे उभे आहे हा.
हो.
लवकर या, हा.
पुणे स्टेशन म्हणजे रेल्वे स्टेशन का?
हा, railway station, Pune railway station आपला मेन आहे ना. गांधी हे बघा, महात्मा गांधीची पूर मूर्ती आहे तिकडे.
ओके.
आता लोकेशन बघा बरं का, ह्याचं ह्याचं लोकेशन बघा, संगमवाडी, हे बघा.
हे आरटीओ पासून लोकेशन दाखवतोय आणि कस्टमरचा फोन आलाय की मला पुणे रेल्वे स्टेशनला पिकअप करायले. मग हे ओलाच्या हिशोबात बसतंय का? ओलाला थोडी लाज वाटत नाही का? आपला कस्टमर उभा कुठे, आपण कस्टमर बोलवतोय कुठं, तुम्ही लोकेशन कुठलं देताय? म्हणजे हे ओलाला पटत नाही का? आणि त्याच्यामुळेच मला ओला चालवायला परवडत नाही. पण आता हे संघटनेने जर बहिष्कार टाकला उबेर वर म्हणून, पण विषय काय आहे की हे उबर सोबत असा प्रॉब्लेम शक्यतो होत नाही, नाहीच होत. ओलाचे हे लफडे येतं त्याच्यामुळं. आता हे कसं आहे की आता उबर बी काय धुतल्या तांदळाचं नाही, पण उबर सोबत असं शक्यतो होत नाही. बरं तरी ह्या कस्टमरचा आताच फोन आला की तिथं जा, जर मी आरटीओ पासून जाऊ तीन चार किलोमीटर जायचो पिकअप करायला, मग तिथं गेल्यावर कळायचो भाऊ तो रेल्वे स्टेशनला यायचं होतं. कस्टमर बी म्हणतो म्हणतो भैया कुठे आहे तू? हा मैं खडा हूँ इधर. आणि आपण म्हणतो हा सर मी लोकेशन मी आया हूँ. म्हणजे असंच गोळ होतो अर्धा पाऊण तास, आणि मग मेळ लागतो भाऊ रेल्वे स्टेशनला यायचं होतं आणि तू दुसरीकडे झालाय. म्हणजे लोकेशन जर बरोबर तुम्ही देत असाल, आता तो रेल्वे स्टेशनला उभा आहे आणि तिकडलं लोकेशन आता काही कस्टमरची चूक आहे का ओलाची चूक आहे? पण ही ओलालाच कसं काय चुकत आहेत, उबरला कसं काय चुकत नाहीत? उबर असं पन्नास फूट सुद्धा मागं पुढं करीत नाही, राईट बरोबरच देतं, म्हणजे करीत उबर सुद्धा, पण ओलाला काय अडचण ते आपलं उबरला आम्हाला कधीच अडचण अशी शक्यतो येत नाही. त्याच्यामुळे त्या निळ्या टिपक्यात दिसत सुद्धा लाईव्ह, म्हणजे आता सध्या कस्टमर उभा कुठे आहे, पण ओलाला तसं काही सिस्टीम नाही. त्याच्यामुळे आम्हाला ओला चालवाय परवडत नाही. जास्त रेट दिला तरी नाही सर परवडत. ओलावाल्यांना मला सा सांगणं आहे की तुमचं तुम्ही जरी जास्त रेट दिला तरी तुमचं दुकान बंद होऊ शकतं. हे तुमच्यात बरेच ग्लिच आहेत. तसं उबर मध्ये तसं काय ऑपरेटिंग करायला उबर एकदम सोपं जातं, त्याच्यामुळं उबर कमी रेट देऊन सुद्धा लोक उबर चालवतात, ओला का चालवत नाहीत ते हे उत्तम उदाहरण आहे की तुमच्यात असे लफडे आहेत. <laughs> असं हेडेक होतं म्हण. आता हे पन्नास रुपयाची ट्रिप आणि तिलाच पन्नास बऱ्या हिंडा हिंडायचं, आता कसं परवडायचं? ना नवीन गाडी घ्यायची त्यांनी सुद्धा हा विषय लक्षात घ्यावा. माझ्या जर माझ्या जागेवर जर एखादा नवीन गाडी असताना तर त्याला अर्धा तास मिळत नसता लागला की कस्टमरचं लोकेशन हे काढलंय आणि कस्टमर उभा राहिलाय दुसरीकडं. तर <laughs> तुम्हाला एरियाची नावं पण माहित पाहिजेत की बुवा रेल्वे स्टेशन कुठे आहे, आरटीओ ऑफिस कुठे आहे. आता ह्याचं लोकेशन आहे आरटीओ ऑफिसला आणि येऊ राहिलाय उभा रेल्वे स्टेशनला. <laughs> तर ते कळलं पाहिजे की बुवा आता माझ्या पुण्याचं सगळे एरिया पाठ आहेत, त्याच्यामुळे मला माहिती आहे की बुवा त्यांनी लोकेशन दुसरीकडलं टाकलं, तो उभा राहिला तिसरीकडं. तसं नवीन येणाऱ्या माणसाला अर्धा पाऊण तास हेच कळत नाही की बुवा असा बी गोळ झालाय, तो त्या लोकेशनवरच शोधित बसतो मी हा इथं पेट्रोल पंपापाशी आलोय आरटीओ ऑफिसच्या समोर आहे. म्हणजे असं होतं की बुवा नवीन माणसाला मेळच लागत नाही की बुवा कस्टमरने चुकीचं लोकेशन टाकलंय. आणि ह्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या धंद्यावर खूप परिणाम होतो. का तर असली ट्रिप जर अशी आडमुठी पडली तर कस्टमर बी फोन करतो आणि आपल्याला वाटतं कस्टमर इथंच उभा आहे काय नो, असा अर्धा पाऊण तास तर असाच आपला टाइमपास होतो, पेट्रोल जातं ते वेगळंच. एवढं सांगायचंय.
आत्ता वाजले दहा वाजून सत्तावीस मिनटं. आपले पैसे झालेत किती झाले? तेराशे म्हणजे एक हजार तीनशे एक्केचाळीस रुपये. आता जातो सी एन जी भरतो, मस्तपैकी सी एन जी भरून मस्तपैकी चालू करतो. आज कमीत कमी तीन हजाराचं तरी काम झालंच पाहिजे अशी अपेक्षा आहे. मग किती होते ती सांगता येत नाही, पण तीन हजाराची काम होईन अशी अपेक्षा आहे आमची. जातो सी एन जी तर भरतो, गर्दी किती लागते किती नाही त्याच्यावर डिपेंड आहे. सी एन जी भरलंय आता, आता करतो चालू. अजून दोन तीन ट्रिप आणतो आणि मग मस्तपैकी जेवण. आज नॉनव्हेजच खावं वाटले, पण आता बघावं लागेल एखादंच वगैरे. आज दत्त जयंती वाटतं, विसरलोच होतो मी, बरं झालं ध्यानात आलं. आता वाजले साडेबारा आणि आपले पैसे झालेत पंधराशे नव्वद रुपये. आता जेवण करतो आणि मग चालू करतो. आज तीन हजार करायचे म्हणजे करायचेच. मस्तपैकी जेवण करून आलोय, आता करतो चालू. हे हॅली काय येतंय हो दरबारची, दरबारचीच येतं. हे उबरचं सोपं असतं, नुसतं चालू केलं लगेच चालू करायचं. ही कुठं केवायसी करान कुठं काय करान, पण हा आ पडली आली. पहिला अर्धा तास झालं ट्रिपच पडत नाही. <laughs> उबर करू काय चालू? नाही नाही नको नको, नाहीतर मीच बनवतो व्हिडिओ. उबर नका चालू, मीच चालवायचं म्हणल्यावर मग ती आपणच आपल्याशी गद्दारी केल्यासारखं आहे. पण ट्रिप तर काय पडत नाही. आता एरिया बदलतो, बघू काय होतंय. पडन आज तीन हजार होतेत का नाही गड्या? होते होते. अर्धा पाऊण तास वाट बघितल्याच्या नंतर एक ट्रिप आली आणि भाऊला फोनच लागत नाही. हे बघा, फोन लागत नाही. आता काय कॅन्सल केल्याशिवाय तर काय ऑप्शनच नाही.
आपण ज्या मोबाईल नंबरवर संपर्क करू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे. कृपया काही वेळानं
व्यस्त आहे, पाच मिनिटं झालं व्यस्त आहे सांगत आहे. असं कोणाला व्यस्त आहे? <laughs> एकशे एकोणचाळीस रुपयाची ट्रिप आणि त्यालाच अर्धा तास गेला. अजून किती वाट बघायची? आता कॅन्सल करतो. भाऊ आपल्या जीवाशी खेळतोय आणि त्या कुत्र्याच्या जीवाशी खेळतोय. ड्रायव्हर साईडच्या खिडकीतून तो कुत्रा बाहेर आलेला आहे. आता दिसतंय का नाही काय माहिती, पण असे असे लोक सुद्धा असतात. आता काय साईडच्या खुर्चीवर काय बसत नाही का तो कुत्रा, पण त्याला ड्रायव्हरच्या खुर्चीतूनच बाहेर काढायचा आहे. <laughs> त्याच्यामुळे चांगल्या ड्रायव्हर लोकांची इज्जत जाते हो.
आत्ता वाजल्यात सहा वाजून एकवीस मिनटं आणि आपले पैसे झालेत किती झाले? दोन हजार आठशे अडुसष्ट. वीस मिनटं झालं ट्रिप नाही. आता गो होम टाकलंय मी, घराकडे चाललो आहे, पण घराकडची ट्रिप पडन असं वाटत नाही, एमटीच जावं लागतंय वाटतं. तर अठ्ठावीसशे रुपये झालेत आपले. अजून पडली का नाही कात्रज? घे ये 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 लवकर या. काय होतंय राव हे असं काय प्रॉब्लेम येतोय बरं? ही अशी ट्रिपच ॲक्सेप्ट होत नाही. त्याच्यावर क्लिक कर क- करतोय मी पण ती येतच नाही. असं काय कशामुळे होतंय काय कळा नाहीच. जाऊ द्या, अठ्ठावीसशे रुपये झालेत आपले. पण अं, आता अजून काय सांगायचं होतं, हा ते ट्रिप कशामुळे ॲक्सेप्ट होत नाही हे जरा कम कमेंट करून सांगा मला. अजून एक गोष्ट की माझा कुठल्याही संबंध संघटनेशी काहीच संबंध नाही, फक्त एक सपोर्ट करायचा म्हणून मी उबर बंद ठेवलंय. का तर अं, मला म्हणजे अं, केशव सरांचं काम आवडतं, त्यांच्यामुळेच रॅपिडो बाईक टॅक्सी बंद झाली होती म्हणून मी उबर बंद ठेवलंय, म्हणजे सपोर्ट करायचं. का तर असं पण कंपन्या लुटतायत, लुटतात, लुटतेतच, पण कुठतरी जर ते लढतायत त्यासाठी तर त्यांना सपोर्ट करायचं म्हणून उबर बंद ठेवायचं होतं. तर बऱ्याच लोकांनी ठेवलं नाही, असू द्या काही अडचण नाही, पण असे सपोर्ट करीत चला. का तर संघटित झालो आपण तरच काहीतरी होऊ शकतं. जर असेच आपण अं, कानामागं टाकत गेलो तर कंपन्या पण आपल्याला एक एकटं गाठून राईट कार्यक्रम वाजवतील. त्याच्यामुळं जर अशा अं, चळवळी होत असतील तर त्याच्यात जरा अं, सामील होत चला, एकत्र होत चला. एकत्र झालो तर काही पण होतं. एवढंच सांगायचं होतं की माझा कुठल्याच संबंध संघटनेशी काहीच संबंध नाही. नाही तर उगाच तुम्ही स- गैरसमज करून घेता की बुवा ह्या ह्या संघटनेचा हा माणूस आहे. संघटना वगैरे काही नाही मला, म्हणजे अं, त्याच्यात फसायचं पण नाही, पण एक सपोर्ट करायचा म्हणून मी हा व्हिडिओ बनवला होता किंवा तो मागचा व्हिडिओ बनवला होता, एवढं लक्षात घ्या. ट्रिप पडायचं तर काय नियोजन दिसत नाही. आता जातो एम टी घरी, जर पडत जाता जाता दोनशे अडीचशे रुपयाची पडली अं, तर पडन, नाहीतर आपले अठ्ठावीसशे रुपयेच धंदा आज धरू गृहीत धरून चला. पडली तर पडली, तीन पडली तर तीन हजाराच धरा, पण आज तीन हजाराचा धंदा समजा पडली पडली कुठं पडली? आंबेगाव. नुसतं दाखवते ते ट्रिपच आहे ना, काय विषय झाला काय कळलं नाही. त्याच्यावर क्लिक करतोय मी पण ट्रिपच येत नाही. असू द्या, काही अडचण नाही. अं, जाता जाता आपलं सबस्क्राईब करा यूट्यूबला, ते आपलं चॅनलला नक्की करा. अं, साडेतीन हजार झाले तर वाढवायचे पटकन कना, म्हणजे आपलं पेमेंट येईन. थोडं गुतलंय, नाही तर मग पेमेंट आल्यावर सांगतो मी किती येतंय.